नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वोटर I डीसाठी कसा अर्ज करायचा आहे. जर तुमचं मतदान यादीत नाव नसेल तर तुम्ही घरबसल्या आपलं नाव मतदान यादीत जोडू शकता व इलेक्शन कार्ड मिळवू शकता. यासाठी सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये voter portal टाका. यानंतर voter portal dot E C I dot G O in या टॅबवरती टिक करा. यानंतर असा इंटरफेस दिसेल. यानंतर क्रिएट अन अकाउंटवरती टिक करा. जर तुमच्याकडे ईमेल I D असेल तर तुम्ही ईमेल I डीने लॉग इन करू शकता किंवा सिम्पली मोबाईल नंबरनी लॉग इन करू शकता. इथे आपला मोबाईल नंबर टाका आणि सेंड ओ टी पीवरती टिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक व्हेरिफिकेशन कोड येईल. तो व्हेरिफिकेशन कोड इथे पुट करा आणि व्हेरीफायवरती टिक करा. इथे एक पासवर्ड टाका. यानंतर इथे कॅप्चर टाका व चेक बॉक्सवरती टिक करा आणि नंतर क्रिएट अकाउंटवरती टिक करा. यानंतर welcome window येईल. यानंतर फर्स्टली तुमचं इथे नाव एंटर करा. यानंतर इथे स्टेट निवडा आणि जेंडर सिलेक्ट करा आणि सबमिटवरती टिक करा. यानंतर न्यू वोटर रजिस्ट्रेशनवरती टिक करा. Let स्टार्टवरती टिक करा. इथे तुम्हाला क्वेश्चन विचारेन, are you applying for voter I D first time? इथे येसवरती टिक करा. सेव्ह अँड कंटिन्यू करा. Are you citizen of India? Then yes, I am a citizen of इंडियावरती tick करा and save and continue tick करा. यानंतर इथे डेट ऑफ बर्थ टाका. इथे डेट सिलेक्ट केल्यानंतर प्लेस ऑफ बर्थ टाका. यानंतर प्लेस ऑफ बर्थचा स्टेट सिलेक्ट करा व नंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. यानंतर आपले डेट ऑफ बर्थ व्हेरिफिकेशनसाठी यापैकी आपण कुठलेही डॉक्युमेंट देऊ शकता. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणतेही तुम्ही डेट ऑफ बर्थसाठी देऊ शकता. यानंतर इथे सिलेक्ट फाईल टू अपलोडवरती टिक करा आणि आपली जी फाईल असेल तिच्यावरती टिक करून ओपनवरती टिक करा. ती फाईल थोड्याच वेळात अपलोड होईल. यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती टिक करा. यानंतर आपलं नाव मराठीमध्ये बरोबर आले आहे का हे चेक करून घ्या.
यानंतर इथे अपलोड फोटोग्राफ करायचा आहे आपल्याला. ते फोटोग्राफ आपल्याला तीन पॉईंट पाच गुणिले चार पॉईंट पाच सेंटीमीटरचा असणे हा गरजेचा आहे व तो दोनशे के बीपर्यंतच असला पाहिजे. यानंतर अपलोड पिक्चरवरती टिक करा आणि अर्जदाराचा जो फोटो असेल त्याच्यावरती टिक करून तो तिथे अपलोड करा. या प्रकारे सेटिंग करा. या प्रकारे क्रॉप करून क्रॉपवरती टिक करा आणि अपलोडवरती टिक करा. यानंतर या प्रकारे इथे फोटो दिसेल व नंतर जर यापैकी एखादी डिसेबिलिटी असेल तर तुम्ही ते चूज करू शकता, नाहीतर नो डिसेबिलिटीवरती टिक राहू द्या आणि सेव्ह आणि कंटिन्यूवरती टिक करा. यानंतर जर तुमच्या फॅमिलीमध्ये अगोदर कोणाचं मतदान कार्ड असेल तर त्या मतदान कार्डचा नंबर इथे टाकायचा आहे. यानंतर आपल्या नातेवाईकाचे नाव टाकायचे आहेत, like father name, mother name इथे टाकायचे आहे. यानंतर ते नाव मराठीमध्ये बरोबर आहे का नाही हे चेक करा, नसेल तर तुम्ही ते एडिट करू शकता. नंतर इथे कट करून टाका. यानंतर ज्यांचे नाव टाकले आहे त्यांचे तुमच्यासोबतचे रिलेशन टाका व सेव्ह अँड कंटिन्यूवरती टिक करा. यानंतर आपल्या घराचा ॲड्रेस टाका. इथे स्ट्रीट, एरिया, लोकॅलिटी टाका. यानंतर तुम्हाला जे पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसचे नाव टाका. यानंतर तुमच्या गावाचे नाव टाका. Area type city, town, village जे असेल ते टाका. यानंतर तुमचा पिनकोड टाका. यानंतर तुम्ही आपली असेंब्ली इथे स्टेट व डिस्ट्रिक्ट टाकून सर्च करू शकता. आपली असेंब्ली निवडल्यानंतर यानंतर सिलेक्ट your address प्रूफवरती टिक करा आणि तुमच्याकडे जे यापैकी डॉक्युमेंट असेल त्यावरती टिक करा. यानंतर सिलेक्ट फाईल टू अपलोडवरती टिक करून ते डॉक्युमेंट अपलोड करा. सेव्ह अँड कंटिन्यूवरती टिक करा. इथे डिक्लेरेशन येईल. यानंतर तुम्ही या ॲड्रेसवर जेव्हापासून राहता तेव्हापासूनची इयर व मंथ चूज करा. यानंतर जनरल डिक्लेरेशन, तुम्ही ज्या प्लेसवर आहे तिथलचं नाव टाका. नंतर ॲप्लिकंट नेम टाका व नंतर सेव्ह अँड कंटिन्यू करा. यानंतर तुम्हाला फॉर्म या प्रकारे दिसेल. तुम्ही ह्या डबल वाचू शकता व नंतर सबमिटवरती टिक करा. सबमिटवरती टिक केल्यानंतर तुमचा फॉर्म पूर्णपणे भरला जाईल. या प्रकारचे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.